श्री अतिशय क्षेत्र बाहुबली येथे 2 दिवसीय विश्वशांती विधानाची तयारी अंतिम टप्प्यात. आचार्य श्री चंद्रप्रभा सागरजी महाराज यांचे ससंघ आगमन. श्री अतिशय क्षेत्र बाहुबली येथे पीतवर्णी भगवान बाहुबली महामूर्तीचे अमृत महोत्सवी वर्ष, भगवान बाहुबली बृहन्मूर्ती व श्री बाहुबली विद्यापीठ यांची 61 वर्षपूर्ती या निमित्तानं बाहुबली तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी 2 दिवसीय विश्वशांती विधानाचं आयोजन 24 फेब्रुवारी 2024 ते 25 फेब्रुवारी 2024 रोजी करण्यात आलं आहे. या विधानासाठी मंडप उभारणी, रंगरंगोटी, परिसर स्वच्छता आदी कामं गतीनं सुरू आहेत. दरम्यान शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी पीतवर्णी भगवान बाहुबली मस्तकाभिषेक, श्रुतस्कंध विधान तसेच समंतभद्र महाराज यांचे छायाचित्र प्रदर्शनी, बाहुबलीचे आधारवड या विषयावरील चर्चासत्र आमदार प्रकाशरावजी आवाडे, अरविंद दोशी व सनतकुमार आरवाडे यांच्या हस्ते त्यागी भवन निर्माते व इतर दातारांचा सन्मान, गुरुदेव समंतभद्र महाराज यांच्या जीवनावरील महानाट्य संपन्न होणार आहे. तसेच रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी भगवान बाहुबली बृहन्मूर्ती चरणाभिषेक, 64 रिद्धिविधान माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडेदादा व संस्थेचे अध्यक्ष अरविंद दोशी यांच्या हस्ते MG Shah विद्यामंदिर प्रवेशद्वार व अटल लॅब उद्घाटन, संस्थेचे माजी अध्यक्ष माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडेदादा यांनी संस्थेला दिलेल्या सेवायोगाबद्दल कृतज्ञता समारंभ, गुरुकुल ते गुगल नैतिक व राष्ट्रीय चारित्र्य या विषयावर कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी इंद्रजित देशमुख यांचं उद्बोधन व शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांच्या प्रमुख उपस्थितीत व्याख्यान असणार आहे. तसेच प्रथमाचार्य शांतिसागरजी महाराज यांच्यावरील चित्रपट दाखवला जाणार आहे. या विधानाकरिता आचार्य श्री चंद्रप्रभा सागरजी महाराज व ससंघ यांचे मंगल सानिध्य व नांदणीचे परमपूज्य स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक महास्वामीजी व कोल्हापूरचे परमपूज्य स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक महास्वामीजी यांची मंगल उपस्थिती लाभत आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.